कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरज तिरंगा चौकात स्वच्छता अभियान. ऐतिहासिक कला व आरोग्य पंढरी मिरज नगरीत तिरंगा न्यूज महाराष्ट्र, Hirkani News तसेच मूकनायक पत्रकार संघाच्या वतीनं रयतेचा राजा कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमार्फत मिरज येथील नव्याने नामकरण मागणी असलेल्या तिरंगा चौक या गजबजलेल्या बाजारपेठेमध्ये स्वच्छता अभियान राबवून समाजाला नवीन दिशा देण्याचं काम मीडियामार्फत करण्यात आलं. छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदारांना एकत्र आणून समाज जोडण्याचं काम केलं. तसेच जाती अंताची लढाई लढून त्यांनी माणसाला माणुसकीपण दिलं. अशा कुळवाडी भूषण छत्रपती शिवरायांना तिरंगा न्यूज महाराष्ट्र, Hirkani news media Maharashtra, Karnataka Punjab राज्य, मूकनायक पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य मीडियातर्फे विनम्र अभिवादन व जयंतीच्या निमित्ताने समस्त बहुजन व भारतीय संविधानिक लोकशाही मार्फत हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनाब सलीम अत्तार, मुख्य संपादक, महाराष्ट्र तिरंगा न्यूज, डॉक्टर गणेश वायकर, मुख्य संपादक, Hirkani News, प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, माजी बालकल्याण समिती अध्यक्ष, सांगली जिल्हा, जनाब युनुस बागवान, उद्योजक तथा पत्रकार, जनाब यासिन पटेल, सुरभी नाश्ता सेंटर, जनाब जहांगीर जमादार, प्रोपायटर किंवा हर्बल शॉपी, माननीय रमेश अण्णा लाड, जिल्हाध्यक्ष, शिवराज्य सफाई कर्मचारी संघटना, सांगली.